आणि 12 अनुसूची परिशिष्टे आहेत. परीक्षेमध्ये आताच आरोग्य विभागाच्या परीक्षेमध्ये प्रश्न आला होता की भारतीय राज्यघटनेमध्ये किती अनुसूची आहेत? तर भारतीय राज्यघटनेमध्ये विद्यार्थी मित्रांनो 12 अनुसूची आहेत आणि 25 भाग आहेत, हे लक्षात ठेवा. तर भारतीय राज्यघटना ज्यावेळेस स्वीकारण्यात आली त्यावेळेस आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये 22 भाग होते आणि 8 अनुसूच्या होत्या. त्याच्यामध्ये वारंवार घटना दुरुस्ती करून त्याच्यात एक एक भाग आणि काही कलम त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत आणि कलम सुरुवातीला 395 होते. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर वेळ वाया न घालवता आपण काय महत्त्वाचे कलम पाहूयात. तर कलम क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 1 संघराज्याशी संबंधित आहे. संघराज्य आणि त्याचं राज्यक्षेत्र, संघराज्य आणि राज्यक्षेत्र त्याचं किती मर्यादित असेल या संदर्भात आहे. भारत हा राज्यांचा संघ आहे यामध्ये समाविष्ट केलेला आहे. भारत हा राज्यांचा संघ आहे. कलम क्रमांक 2 राज्ये सामील करणं, एखादं राज्य सामील करणं किंवा एखाद्या नवीन राज्याची निर्मिती करणं भारताबाहेर, हे कलम क्रमांक 2मध्ये आहे. कलम क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो, भारतातीलच एखाद्या राज्याचं एकत्रीकरण करणं किंवा एका राज्याचे दोन वेगवेगळे भाग करणं हे संसदेचा अधिकार असेल. त्याचबरोबर कलम क्रमांक 12 आहे विद्यार्थी मित्रांनो राज्यसंस्था. राज्यसंस्था म्हणजे काय? राष्ट्रपती, संसद, विधानसभा, विधानमंडळ, विधान परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, शासनाच्या देणग्या असणाऱ्या संस्था, ह्या सर्व राज्य संस्थांमध्ये येतात विद्यार्थी मित्रांनो. कलम क्रमांक 13 आहे विसंगत कायदे. विसंगत कायद्याशी संदर्भात आहे. तर हे विसंगत कायदे जर मूलभूत हक्काच्या संदर्भात जर असतील तर ते रद्द करण्याचा किंवा त्या कायद्याला मान्यता न देण्याचा उच्च न्यायालयाचा अधिकार. कलम क्रमांक 15 आहे धर्म, वंश, जात यावरून भेदभाव न करणे. कलम क्रमांक 16 आहे रोजगारात सर्वांना समान संधी. कलम क्रमांक 18 आहे अस्पृश्यता नष्ट करणे. कलम क्रमांक 18 17 अस्पृश्यता नष्ट करणे. कलम क्रमांक 18 आहे किताब किंवा ज्या पदव्या फिदव्या आहेत त्या नष्ट करणे. कलम क्रमांक 19 आहे स्वातंत्र्य. या स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये विद्यार्थी मित्रांनो एकूण 6 हक्क आहेत. त्याच्यामध्ये संचार स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य, त्याचबरोबर ती संघटना स्थापन करण्याचं स्वातंत्र्य, एखादा व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य, असे काय हक्क ह्या एक कलम क्रमांक 19मधील स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये आहेत. कलम क्रमांक 52 राष्ट्रपतीच्या संदर्भात आहे. कलम क्रमांक 63 उपराष्ट्रपतीच्या संदर्भात आहे. कलम क्रमांक 79 संसदेच्या संदर्भात आहे. तर कलम क्रमांक 80 राज्यसभा, आणि या राज्यसभेचा विद्यार्थी मित्रांनो कार्यकाळ 6 वर्ष असतोय. याच्यातील सदस्य दर 2 वर्षांनी 103 निवृत्त होतात आणि 103 नवीन सदस्य त्याच्यात भरले जातात. आणि राज्यसभा सभागृह आहे ते स्थायी सभागृह आहे आणि राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. तर कलम क्रमांक 81 लोकसभा, लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे, याचा कार्यकाळ 5 वर्ष आहे. कलम क्रमांक 153, कलम 153 राज्यपाल, कलम 280 वित्त आयोग, कलम 214 उच्च न्यायालय, कलम 233 जे राज्यातील आपले जिल्हास्तरीय जे न्यायालय असतात, कनिष्ठ न्यायालय याच्या संदर्भात आहे. कलम क्रमांक 112 वित्तीय विवरणपत्र म्हणजेच वार्षिक अंदाजपत्र तयार करण्याच्या संदर्भात कलम क्रमांक 12 आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्र आपण आणखी काही कलम या ठिकाणी पाहूयात. कलम 25, कलम 25मध्ये मूलभूत हक्काच्या कलम 25मध्ये धर्म, कुठला धर्म स्वीकारायचा, धर्माचं स्वातंत्र्य आहे. कलम 26 धर्माची व्यवस्था पाहण्याचं स्वातंत्र्य कलम 26मध्ये आहे. व्यवस्था पाहण्याचं स्वातंत्र्य. कलम क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 20, कलम क्रमांक 20 दोषसिद्धीबाबत स्वातंत्र्य, अटकेपासून स्वातंत्र्य. आपल्याला जर एखादा गुन्हा जर झालेला असेल तर दोषसिद्धीबाबत स्वातंत्र्य. कलम 148 महालेखापरीक्षकाच्या संदर्भात आहे. महालेखा परीक्षक. कलम 76 महान्यायवादी. धन्यवाद.